नमस्कार मित्रांनो, गणिताच्या दुसऱ्या लेक्चरमध्ये स्वागत. याच्यातलं काही तुम्ही लिहून घेऊ नका, कारण ही PDF मी शेअर करेल. पहिल्या लेक्चरमध्ये मी लिंक टाकायचं विसरलो होतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची. याच्यामध्ये असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा. ते टेलिग्राम चॅनल जॉईन केलं की तुम्हाला हा संपूर्ण PDF तिथे मिळेल. त्याच्यामुळे लिहून काहीच घेऊ नका, समजून घ्या. राईट. आपण प्रत्यक्षात उदाहरणं सोडवण्याच्या आधी एक छोटासा टॉपिक राहिलेला होता, अपरिमेय संख्या, त्याला Irrational numbers म्हणतात इंग्लिशमध्ये, ते पाहून घेऊ आणि मग उदाहरणांकडे वळू. ज्या संख्या परिमेय म्हणजे रॅशनल नसतात त्यांना अपरिमेय संख्या म्हणतात. आता रॅशनल म्हणजे परिमेय संख्यांची डेफिनेशन आपण ऑलरेडी बघितलेली आहे की ज्या संख्या m upon n आणि n हा शून्य नाही अशा पद्धतीने व्यक्त करता येतात अपूर्णांकाच्या स्वरूपामध्ये, m भागिले n या स्वरूपामध्ये, त्यांना आपण परिमेय संख्या म्हणतो. म्हणजेच काय की ज्या संख्या अशा पद्धतीने व्यक्त करता येत नाहीत, m upon n आणि n ज्याच्यामध्ये zero नाही आहे, अशा ज्या व्यक्त करता येत नाहीत त्या संख्यांना अपरिमेय संख्या असं म्हणतात. उदाहरणार्थ पाय, अनेक ठिकाणी तुम्ही पाय वापरता, तो कॉन्स्टंट आहे एक गणितामधला, राईट. म्हणजे 2 pi r, 4 pi r square, 4/3 pi r cube, pi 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 आपण सगळीकडे बघतो. या पायची आपण व्हॅल्यू घेतो 3.14 नॉर्मली उदाहरण सोडवताना, किंवा 22/7. मग तुम्ही म्हणाल सर हा तर 22/7 असं व्यक्त करता येतो m upon n, पण नाही, हे फक्त अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू आहे, खरी व्हॅल्यू 22/7 नाही. उदाहरणं सोडवण्यासाठी म्हणून आपण 22/7 घेतो जवळपासची, किंवा 3.14 पण नाही. हा पाय जो आहे याची जर व्हॅल्यू तुम्ही म्हटली तर 3.1415926535897 असं करत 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 किती झालेत बघा, आणि याच्या पुढे या कधीच संपत नाही. म्हणजे हा नॉन टर्मिनेटिंग म्हणजे अखंड दशांश स्वरूप आहे, संपतच नाही. हे आपण व्यवहारामध्ये सोपं पडावं म्हणून 3.14 घेतो किंवा 22/7 घेतो. म्हणजेच काय, हा पाय आहे की याचं हे जे दशांश रूप आहे हे डेसिमल मार्क नंतर हे संपतच नाही. म्हणजेच काय की हा रेशो, रेशो म्हणजे काय गुणोत्तर, 22/7 काय गुणोत्तर आहे, m upon n म्हणजे काय गुणोत्तर, गुणोत्तराला इंग्लिशमध्ये काय म्हणतात रेशो. मग जो रेशो मध्ये व्यक्त करता येतो त्याला रॅशनल परिमेय म्हणतात, आणि जो रेशो म्हणजे m upon n असा व्यक्त करता येत नाही त्याला रेशो मध्ये व्यक्त करता येत नाही, गुणोत्तरामध्ये व्यक्त करता येत नाही, म्हणून त्याला Irrational रेशोमध्ये नाही, म्हणून इरॅशनल म्हणजे अपरिमेय संख्या असं म्हणतो. सो पाय हे एक अपरिमेय, आणि तो कसा असतो? अखंड, म्हणजे याचा तुम्ही भागाकार करत गेलात याची व्हॅल्यू ही जी आहे इथे कधीच संपत नाही आणि म्हणून तो दोन यांच्या गुणोत्तराच्या प्रमाणात व्यक्त करता येत नाही. तसंच √2, √2 म्हणजे काय? दोनचं वर्गमूळ. हे पण जर घेतलं तुम्ही, आपण अप्रॉक्सिमेटली 1.41 घेतो, पण 4 1 4 2 1 3 5 6 2 3 7 आणि हे वाढतच जातं, हे कधीच संपत नाही. त्याच पद्धतीने 3चा वर्गमूळ √3, √5, एक युलरचा नंबर असतो ई म्हणून, त्याचा पण 2.718281 आणि हे पुढे चालतच राहतं, चालतच राहतं, चालतच राहतं. हे सगळे कशाचे एक्झाम्पल्स आहेत? अपरिमेय संख्या, इररॅशनल नंबर. आता इररॅशनल नंबर, अपरिमेय संख्या ही नंबर लाईनवर, संख्या रेषेवर दाखवता येते का? तर यस, दाखवता येते. काही वेळा तुमच्या डोक्यात असं असण्याची शक्यता आहे की ही दाखवता येणार नाही, कारण ही गुणोत्तराच्या स्वरूपात व्यक्तच करता येत नाही म्हणून. आता समजा जी गुणोत्तराच्या स्वरूपात व्यक्त करता येते, समजा 2/5, ओके, ही इथे आपल्याला 2 घ्यायचे, त्याचे 5 भाग करायचे आणि त्यातले 2 भाग करायचे, अशी दाखवता येऊ शकते. पण जी अशी व्यक्तच करता येत नाही ती कशी दाखवणार? तर दाखवता येते फक्त त्याच्यासाठी जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन म्हणजे भूमितीय रचना वापरावी लागते. ते आपण एकच एक्झाम्पल घेऊया. समजा √2 म्हणजे 2चं वर्गमूळ ही अपरिमेय संख्या आहे, इररॅशनल नंबर आहे, आपल्याला माहित आहे. ही याच्यावर कशी दाखवायची? तर काय करायचं, हा शून्य आहे आरंभ बिंदू म्हणजे ओरिजिन, इथून एक एकक एवढं अंतर घ्यायचं. ओके, मग हे अंतर किती आहे? एक एकक एवढं अंतर घेतलं. ओके, इथून एक परपेंडिक्युलर म्हणजे लंब, तो पण एक एकक घ्यायचा. हा बघा एक एकक घेतला. ठीक आहे, आता हा एक एकक, हा इथे काटकोन आहे राईट अँगल, हा एक, आणि मग यांना दोघांना जोडणारा हे काय असेल? हायपोटेनस म्हणजे कर्ण. मग आपल्याला पायथागोरसच्या सिद्धांतानुसार माहित आहे, पायथागोरसचा सिद्धांत काय सांगतो की राईट अँगल ट्रायंगल म्हणजे काटकोन त्रिकोणामध्ये दोन साइड्सच्या वर्गांची बेरीज ही त्याच्या कर्णाच्या म्हणजे हायपोटेनसच्या वर्गाच्या बेरजी एवढी असते. म्हणजे काय, एक वर्ग 1 स्क्वेअर प्लस हा एक वर्ग म्हणजे 1 स्क्वेअर is equal to हा समजा एक्स मानला आपला, एक्स स्क्वेअर. ओके, राईट, ठीक आहे. एक वर्ग किती? एक वर्ग म्हणजे एक.
हा एक वर्ग म्हणजे किती? 1, म्हणजे 1 अधिक 1 बरोबर एक्स स्क्वेअर, म्हणजे 2 बरोबर एक्स स्क्वेअर, 1 अधिक 1 म्हणजे 2, म्हणजेच एक्स स्क्वेअर बरोबर 2. दोघांचं वर्गमूळ काढू आपण. एक्स स्क्वेअरचं वर्गमूळ, हा स्क्वेअर रूट किती? एक्स. मग हे पण आपल्याला वर्गमुळात टाकावं लागेल, √2, म्हणजे एक्स किती येईल? √2, दोनचं वर्गमूळ म्हणजे हे अंतर किती येईल? √2, म्हणजे हे √2 अंतर आपल्याला मिळालं. हा Irrational नंबर आहे, अपरिमेय नंबर आहे, पण त्याचं अंतर आपल्याला मिळालं. मग काय करायचं? कर्कटक घ्यायचं, इथे त्याचं ते टोक ठेवायचं, इथे पेन्सिल ठेवायची आणि इथून त्या कर्कटकने असं वर्तुळ काढायचं आणि जिथे हा छेदेल, आता आपल्याला माहिती आहे वर्तुळ आहे ना, म्हणजे हे अंतर म्हणजेच हे अंतर आहे त्रिज्या, म्हणजेच हे अंतर आहे रेडियस, म्हणजेच हे अंतर आहे, म्हणजेच हे अंतर आहे, म्हणजेच हे अंतर किती आहे? √2, दोनचं वर्गमूळ, म्हणजेच संख्या रेषेवर √2 इथे आहे. अशा पद्धतीने अपरिमेय संख्या देखील नंबर लाईनवर, संख्या रेषेवर दाखवता येतात. ठीक आहे, मग आपण बघा बघितलं तर आपण नैसर्गिक संख्या natural numbers 1 2 3 4, त्याच्यात zero टाकला की आपल्याला काय मिळतात? पूर्ण संख्या म्हणजे whole numbers. त्याच्यात निगेटिव्ह टाकले की आपल्याला काय मिळतात? integers म्हणजे पूर्णांक संख्या. त्याच्यामध्ये अशा पद्धतीने m by n सारखे टाकले म्हणजे आपल्याला काय मिळतात? Rational numbers. Okay, आणि यांना सोडून काही असतात अपरिमेय संख्या म्हणजे Irrational numbers, की जे याच्यात येत नाहीत, हे वेगळे म्हणून यांना वेगळे दाखवतात. आणि या सगळ्यांना मिळून आपण म्हणतो रिअल नंबर्स म्हणजे वास्तव संख्या. रिअल नंबर्स म्हणजेच वास्तव संख्या, रिअल नंबर्स. Okay, right. तर हे झालं अपरिमेयच्या बाबतीत. ओके, आता आपण वन बाय वन या संख्यांवरच्या क्रिया शिकणार आहोत. ओके, इनफॅक्ट थंबनेलवर तुम्ही हेच बघितलं असेल म्हणून तुम्ही इथे आला असाल. आता आपण त्याला सुरुवात करू. हा एक STI मेन्सला विचारला गेला प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की 0.3333333 आवर्ती गुणिले 0.666666 आवर्ती बरोबर किती, आणि हे असे पर्याय दिलेले आहेत. आता इथे तुम्ही कन्फ्युज होऊन जाल की अरे कसं काढायचं नेमकं. याच्यासाठी एक ट्रिक असते, ती आपण बघणार आहोत. सो हे काय आहे? हे आहे आवर्ती दशांश रूप आहे. कारण काय, आवर्ती 3 3 3 3 रिपीट होतोय म्हणजे रिपीटिंग म्हणजे आवर्ती आहे. हा पण रिपीटिंग म्हणजे आवर्ती आहे. तर अशांना आता उत्तर आपल्याला कशामध्ये काढायचं आहे? अपूर्णांकामध्ये, फ्रॅक्शनमध्ये, राईट? फ्रॅक्शनमध्ये उत्तर काढायचं आहे. म्हणजे आपल्याला इथे काय बघायचंय की एखादा जो repeating decimal असतो, आवर्ती दशांश असतो, त्याला अपूर्णांकामध्ये म्हणजेच फ्रॅक्शनमध्ये कसं कन्व्हर्ट करायचं. ठीक आहे, ओके. त्याच्यातला पहिला टाईप असा आहे की 0.A A A A A A A म्हणजे सुरुवात शून्याने आणि लगेच रिपीटिंग सुरू होतो. म्हणजे हा पहिलाच आहे तोच रिपीट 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 पहिल्यापासून सुरू होतो रिपीटिंग, सुरुवातीपासून रिपीटिंग. हा पहिला टाईप आहे आपला. ओके, दुसरा टाईप बघताना तुम्हाला वेगळं पण लक्षात येईल. याचा फॉर्म्युला आपण पाठ करून घ्यायचा. फॉर्म्युला असा पाठ करायचा, R upon R9. काय? R divided by R9. ठीक आहे. आर म्हणजे काय? आर म्हणजे repeating integers. आर म्हणजे, आर कशासाठी? रिपीटिंग. ओके, म्हणजे आवर्ती, म्हणजे कोणता आकडा आहे की तो वारंवार रिपीट होतोय तो म्हणजे आर. आणि R9 म्हणजे काय की जितक्या वेळा तो आकडा रिपीट होतोय तितक्या वेळेस 9 घेणे. ओके, बघा R upon R9 असं लक्षात ठेवायचं. पण तुम्हाला माहित पाहिजे की आर म्हणजे काय आणि R9 म्हणजे काय. ओके, ठीक आहे. आर म्हणजे काय की रिपीट होणारा आकडा, आणि R9 म्हणजे काय, जितक्या वेळी रिपीट होतोय म्हणजे जो आकडा रिपीट होतोय तेवढे 9, असं लक्षात ठेवायचं. आता एक्झाम्पल घेऊ आपण. समजा 0.777777777 असं, मग याला आपण कसं लिहू, 0.77च्या डोक्यावर हे 0.7 आणि त्याच्या डोक्यावर हे येईल, राईट. ओके, 1 मिनिट. ओके, आता हे इथे जरी सोडवून दाखवलं असलं तरी मी इथे तुम्हाला सेपरेटली सोडवून दाखवतो आणि हे तुमच्या PDF मध्ये राहील. ओके, सो 0.77777 म्हणजेच काय, 0.77च्या डोक्यावर हा बार, कारण 7 रिपीट होत आहे. सूत्र काय आपलं, R divided by R9. मग इथे आर म्हणजे काय आहे? आर म्हणजे मी काय सांगितलं की रिपीट होणारी गोष्ट. रिपीट काय होतोय, 7, म्हणजे आर काय आला आपला 7, 7. आणि R9 म्हणजे जितके आकडे रिपीट होत आहेत तितक्या वेळी 9 घेणे. किती आकडे रिपीट होत आहेत? एकच आकडा रिपीट होतोय, 7. हा बघा, 7 7 7 7 7 म्हणजे एकच आकडा रिपीट होतोय म्हणून एक वेळा 9 घेणे, म्हणजे एक वेळा 9 घेणे. सॉरी, हा बरोबर, एक मिनिट, मी आधी आपण आर म्हणजे 7 आला आणि R9 म्हणजे काय आला, जितके आकडे रिपीट होत आहेत तितक्या वेळा 9 घेणे. इथे एकच आकडा रिपीट होतोय म्हणून एक वेळा 9 घेणे, म्हणजे R9 बरोबर आपला आला 9, एक वेळा 9. फॉर्म्युला काय, R upon R9. R किती 7 आणि R9 किती 9. 7/9 हे आलं याचं अपूर्णांक रूप, फ्रॅक्शन. Okay right. Next हे एक आपण, अच्छा आता प्रश्न असा आहे की हे आलं कसं, ही ट्रिक तर तुम्हाला मी सांगितली, पण हे आलं कसं? तर बऱ्याच वेळा काय होतं की नुसत्या ट्रिक तर आपल्याला माहीत असतात, नो डाऊट, सोप्या पण वाटतात, पण काही वेळा जर गणितामध्ये इतक्या साऱ्या हजारो ट्रिक्स झाल्या किंवा शेकडो ट्रिक्स झाल्या तर त्या लक्षात ठेवायला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे ऐनवेळी जर ट्रिक आठवली नाही तर आपल्याला बेसिक जर माहीत असलं तर त्याच्याने पण आपण सोडवू शकतो. आणि इन एनी केस एखाद्या गोष्टीचं मूळ संकल्पना आपल्याला माहीत असणं याच्यामधला जो आनंद असतो मित्रांनो, तो आनंद अवर्णनीय असतो. मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळी मी UPSCचा अभ्यास करायचो, मी त्यावेळी इंटरनेट वगैरे काही नव्हतं, ही 2002, 3, 4ची गोष्ट आहे. इंटरनेट नव्हतं फारसं, स्मार्टफोन नव्हते आणि माझी कॅपॅसिटी पण नव्हती. त्यावेळी मी <coughs> एकेका संकल्पनेसाठी एक एक पुस्तक विकत घ्यायला आप्पा चौकात जायचो, पण ती संकल्पना क्लिअर झाल्याशिवाय मला पुढे चैन पडायची नाही. आणि संकल्पना क्लिअर झाली की जो एक प्रकारचा मोक्ष मिळाल्यासारखा वाटतो ना, ती फिलिंग काहीतरी वेगळी असते. म्हणून एकच आपण बघू की हे असं ही ट्रिक आली कुठनं. ओके, तर हेच एक्झाम्पल आपण तुम्हाला मी इकडे सोडून दाखवतो. हे सोडवून ऑलरेडी दाखवलेलं आहे, हे PDF मध्ये असणार आहे, पण आता तुम्हाला मी हेच ॲक्च्युअल सोडून दाखवतो. बघा, आपला काय आहे, 0.77777 आहे, याला आपण x मानू. So x is equal to 0.7777. आता याला मी 10ने गुणतो. सो दोन्ही बाजूला 10ने गुणू आपण. जर इक्वल साईनच्या दोन्ही बाजूला एकाच आकड्याने गुणलं तर काही फरक पडत नाही, ते इक्वेशन तसंच राहतं समीकरण. सो इकडे पण मी 10ने गुणतो, म्हणजे इकडे काय होईल 10x, आणि इकडे मी 10ने जर गुणलं तर काय होईल, हे जे दशांश चिन्ह आहे हे एका घराने इकडे जाईल, म्हणजे काय होईल 7.777 पुढे चालू राहील. ओके ठीक. आता मी दोन्ही बाजूंनी x वजा करतो. सो 10x minus x इकडे, ओके, is equal to हा काय आहे 7.777 मायनस, आता इकडे पण मला x वजा करायचं आहे, पण x ची किंमत काय आपल्याला माहित आहे 0.77777.
राईट? ओके. आता ही जर वजाबाकी आपण केली बघा, 7.7777 डॉट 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 वजा हा काय 0.77777. आता काय होईल बघा, या दशांश चिन्ह डेसिमल पॉईंटच्या इकडे सारखे आकडे आहेत. हे किती का असेना, हे 1 लाख असोत का 10 लाख असोत का 10 कोटी असोत, हे दोघं सारखे आहेत, म्हणजे दोघं एकमेकांना कॅन्सल करून टाकतील. हे मायनस हे शून्य होऊन जाईल, म्हणजे इथे सगळे 0 0 0 0 0 येतील आणि ते 7 मायनस 0 म्हणजे 7 येईल. म्हणजे आन्सर काय येईल आपलं याचं? 7 येईल, राईट? सो इकडे काय आलं? हे वजाबाकी 7 आली आणि इकडे 10x minus x किती आले? 9x. 10x वजा x 9x, बरोबर? सो आता आपल्याला x ची किंमत जर पाहिजे असेल तर आपण हा 9 इकडे घेऊन जायचा आहे. आता हा 9 इथे गुणिले आहे, म्हणजे इथे जाताना डिव्हाइड होईल, भागिले होईल, म्हणजे x बरोबर 7/9. आणि x म्हणजेच काय आहे? x म्हणजेच 0.77777 आहे आणि त्याच x ची असं काय आलं? 7/9 आलं, म्हणजेच 0.777777 म्हणजे 7/9 आलं का आपलं उत्तर 7/9? ही ती ट्रिक आहे आणि हे त्याचं लॉजिक आहे. Okay, perfect. आता अजून एक एक्झाम्पल घेऊ आपण. आकडा असा आहे 0.127 127 127 आणि कंटिन्यू. ओके, म्हणजे काय काय रिपीट होतं इथे? 0.127 हे रिपीट होत आहे, बरोबर? म्हणजे 127च्या वर आपण बार देऊ. 127 127 127 127 हे रिपीट होत आहे, करेक्ट? राईट. ओके, आपला फॉर्म्युला काय आहे? टाईप कोणता आहे? 0 पॉईंट रिपीटिंग. मग आपला फॉर्म्युला काय? R upon R9. R म्हणजे काय? आर म्हणजे रिपीटिंग आकडे. रिपीटिंग आकडे कोणते आहेत? 1 2 7 हे आकडे रिपीट होतात, बरोबर? 1 2 7 1 2 7 1 2 7, बरोबर? म्हणजे आर ची आपली किंमत काय? 127. R9, R9 म्हणजे काय? जितके आकडे रिपीट होत आहेत तितक्या वेळा 9. मग किती आकडे रिपीट होत आहेत? 1 2 3, 3 आकडे रिपीट होत आहेत, म्हणजेच आपल्याला 3 वेळा 9 घ्यायचा आहे. म्हणजे R9 काय? 9 9 9. आणि सूत्र काय? R upon R9. So R किती? 127 आणि R9 किती? 9 9 9. आपलं उत्तर काय आलं? 127 भागिले 999.
किती सोपं होऊन गेलं बघा, राईट? तर अशा पद्धतीने हे आहे. आता आपण ही ट्रिक बघितली. आता आपण बघू की हा जो प्रश्न विचारला गेलेला होता MPSC मध्ये, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कसं काढता येईल, राईट? सो इथे काय 0.333333 0.3333 कंटिन्यू म्हणजेच काय 0.3च्या डोक्यावर बार, करेक्ट? याला आता उत्तर आपल्याला कशात पाहिजेत, अपूर्णांकामध्ये पाहिजेत, म्हणजे याला आपल्याला अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करायचं आहे. हा 0 पॉईंट रिपीटिंग असा फॉर्मॅट आहे, म्हणजे आपलं सूत्र काय येईल R by R9. इथे रिपीट होणारा आकडा कोणता आहे 3, आणि किती आकडे रिपीट होत आहेत, एकच आकडा रिपीट होत आहे 3 3 3 3, म्हणजे एकच वेळा खाली 9, राईट? सो हे काय आलं 3/9, बरोबर? आता हे 0.666666, ओके. सो 0.6च्या व डोक्यावर बार, ओके. आता 0 पॉईंट रिपीटिंग असा फॉर्मॅट आहे, म्हणजे आपलं सूत्र पुन्हा काय R by R9. R म्हणजे काय रिपीटिंग, कोणता रिपीट होतोय 6 रिपीट होतोय, म्हणजे वरती 6 भागिले R9. किती आकडे रिपीट होत आहेत, एकच आकडा रिपीट होतोय 6 6 6, म्हणजे एकच वेळा 9, म्हणजे एकच वेळा 9. सो हे काय आलं 6/9. मग आपल्याला काय करायचं, हे गुणिले हे म्हणजेच हे गुणिले हे, सो 3/9 गुणिले 6/9, बरोबर. आता काय काय क्रॉस याच्यामध्ये काय काय कॅन्सल होतं ते बघू. हे बघा 3 1 3, 3 त्रिक 9, 3 1 3, 3 दुणे 6, ओके. काय उरलं मग आता 2 भागिले 9, 2 भागिले 9, राईट. तर काय उत्तर आहे आपलं 2 भागिले 9, राईट. अन्यथा तुम्ही विचार करा 0.3333 गुणिले 0.66 असा तुम्ही गुणाकार करत बसलात आणि नंतर त्याला अपूर्णांकामध्ये तर किती वेळ लागेल, म्हणजे नाहीच होणार ते, इम्पॉसिबल, राईट. तर अशा पद्धतीने याचं उत्तर येईल, ठीक आहे, परफेक्ट. आता तुम्हाला मी एक होमवर्क देतो. हा होमवर्क आहे, हा PDF मध्ये पण असणार आहे. 0.7357357357335 याचं अपूर्णांक रूप म्हणजे फ्रॅक्शन काय राहील ते तुम्ही कॉमेंट बॉक्स स्वतः सोडवायचं आणि कॉमेंट बॉक्समध्ये उत्तरं टाकायची, ओके, राईट. याच्यातला एक आता आपण पुढचा आकडा, पुढचा टाईप बघू, टाईप 2.
टाईप 2 असा आहे बघा, 0 point A B C D C D C D C D. आपला पहिला टाईप काय होता? 0 point A A A A, म्हणजे स्टार्टिंग पासून रिपिटेशन होतं. पण इथे स्टार्टिंग पासून रिपिटेशन नाही. इथे सुरुवातीला हे ए बी जे आहेत हे नॉन रिपीटिंग आहेत, रिपीट न होणार आहेत. त्यानंतर जे आकडे आहेत ते रिपीटिंग सुरू होतात, C D C D C D C D C D. Okay okay, ठीक आहे. मग याचा फॉर्म्युला आधी आपण बघू. फॉर्म्युला असा आहे, आधी हा हे लक्षात ठेवायचा, A B C D C D C D C D. Formula असा आहे, A B C D minus A B upon R 9 N R 0, R 9 N R 0. Formula तुम्हाला समजून सांगतो आधी. ए बी सी डी म्हणजे काय? ए बी म्हणजे जे नॉन रिपीटिंग असतात हे ते आधी घ्यायचे, त्याच्या पुढे हे रिपीटिंग लावायचे. हे C D C D repeat होतो ना, ए बी हा रिपीट होत नाहीये, तो आधी घ्यायचा, नंतर रिपीट होणारे घ्यायचे, C D C D C D C D repeat होतोय, तो रिपीट होणारा घ्यायचा, मायनस ए बी म्हणजे जो रिपीट न होणार आहे तो याच्यातनं वजा करायचा, भागिले जितके आकडे रिपीट होत आहेत तेवढे 9 घ्यायचे आणि जितके आकडे रिपीट नाही होत आहे म्हणजे नॉन रिपीटिंग तेवढे 0 घ्यायचे. बघा, R9 म्हणजे रिपीट होणाऱ्या आकड्यां इतके 9 घ्यायचे आणि NR 0 म्हणजे जे जितके आकडे रिपीट नाही होत आहेत तेवढे 0 घ्यायचे. ओके, आता प्रत्यक्ष एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करू, नंतर तुम्हाला कळेल. ओके, आपलं उदाहरण असं आहे की 0.123434343434 असं. मग हे कसा फॉर्म आहे बघा, 1 2 हा रिपीट होत नाहीये म्हणजे ए बी, आणि नंतर 3 4 3 4 रिपीट होतोय म्हणजे C D C D C D, म्हणजे हा आला बरोबर. ठीक आहे, ओके. मग याच्यामध्ये ए बी काय आहे? ए बी म्हणजे रिपीट न होणारे म्हणजे 1 2 आहे. मग इथे मी लिहितो आपला ए बी किती आहे, 1 आणि 2. ठीक आहे, हे बघा, हा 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 घेतला इथून ए बी, हा इथे घेतला. आता सी डी, सी डी म्हणजे काय, रिपीट होणारे. आता रिपीट होणारे कोणते, ते 3 4 3 4 3 4 म्हणजे 3 4 हे रिपीट होणार आहेत, म्हणजे सी डी काय आहे आपला 3 4. ठीक आहे, ओके. आता रिपीट होणारे आकडे किती आहेत, रिपीट होणारे आकडे किती आहेत, रिपीट होणारे आकडे किती आहेत, 3 4 3 4 3 4 म्हणजे 2 आकडे रिपीट होत आहेत, 3 आणि 4, राईट. 2 आकडे रिपीट होतात म्हणजे 2 वेळा 9. सो R9 म्हणजे काय, 2 वेळा 9 म्हणजे 9 9, कारण 2 आकडे रिपीट होत आहेत.
आणि नॉन रिपीटिंग आकडे, नॉन रिपीटिंग आकडे कोणते आहेत? 1 2 हे नॉन रिपीटिंग आकडे आहेत, बरोबर. 1 2 म्हणजे किती आकडे आहेत? 2 आकडे आहेत, हा एक आणि हा एक, 2 आकडे आहेत म्हणजे 2 वेळा 0, म्हणजे नॉन NR 0 म्हणजे किती? 2 वेळा 0. क्लिअर? आता सिंपल आहे बघा, फॉर्म्युला काय आपला? ABCD वजा AB भागिले R9 NR 0. AB 12, CD 34 वजा AB परत किती? 12 भागिले R9 repeat होणारे आकडे किती? तितके 9 म्हणजे 9 9 आणि नॉन रिपीटिंग 0 2 वेळा म्हणजे 0 0. इथलंच घेतलं बघा, इथे हा घेतला, इथे हा घेतला. उत्तर काय आलं आपलं? 1234 वजा 12 म्हणजे किती? 1222. 1234 वजा 12, 34 वजा 10 24, 24 वजा 2 22, 1222 भागिले 9900, 1222 1222 भागिले 9900. हे आलं आपलं अपूर्णांकाचं रूप. याला तुम्ही सिम्प्लिफिकेशन करू शकता नंतर, वरती पण 2ने भागितलं, खाली पण 2ने भागितलं, भागाकार कर कर आन्सर आपला हे आलं. Simple, right. अजून एक एक्झाम्पल घेऊ आपण. हा तुम्हाला होमवर्क आहे. पुन्हा हे बघा, HW जे लिहिलेलं आहे मी होमवर्क आहे, तर हे होमवर्क जरूर करा तुम्ही. आणि याचं पण उत्तर हे काय आहे? 0.00676767. ओके, याचं आन्सर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाकाल. ओके, किंवा याच्यावर पण शेअर करू शकता तुम्ही टेलिग्राम चॅनलवर. त्याच्या आधी आपण अजून एक एक्झाम्पल घेऊ. एक्झाम्पल असा आहे की समजा 0.3421212121, ठीक आहे. याचा फॉर्म कसा आहे की पहिले काही आकडे नॉन रिपीटिंग आहेत म्हणजे AB, so 0.AB आणि नंतर हे 21 21 21 21 रिपीट होतं म्हणजे CD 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 हा फॉर्म आहे. म्हणजे मग आपलं सूत्र काय? आपलं सूत्र ABCD minus AB upon repeating इतके 9 आणि नॉन रिपीटिंग इतके 0. ओके, ठीक आहे. आता AB म्हणजे रिपीट न होणारे काय येते? 3 4, सो 3 4.
CD म्हणजे रिपीट होणारे. रिपीट होणारे कोणते कोणते? 2 1 2 1 2 1 2 1 2 1 म्हणजे 2 1. मायनस AB म्हणजे हे 3 4, सो वजा 34 भागिले रिपीट होणारे आकडे किती आहेत? रिपीट होणारे आकडे 2 आहेत. हा 34 म्हणजे किती? 2 आकडे आहेत हे, म्हणजे 2 दा 9. आणि न रिपीट होणार, सॉरी रिपीट होणारे आकडे कोणते? 2 1. ओके, 2 1 2 1 2 1 2 1 2 1 म्हणजे किती आकडे? 2 आकडे आहेत म्हणून 2 9. आणि रिपीट न होणारे नॉन रिपीटिंग किती आहेत आकडे? नॉन रिपीटिंग किती? 34. म्हणजे 34 मध्ये किती आकडे? 2 आकडे आहेत, 2 वेळा 0. ओके, 3421 वजा 34 किती होतात? 7 आणि 4 11, हातचा 1, 3 आणि 1 4, 4 8 आणि 4 12, हातचा 1, 3387, राईट? 7 आणि 4 11, हातचा 1, 8 आणि 1 9, 9 3 12 2, हातचा 1, 3 आणि 1 4 3. सो 3387. सो आन्सर काय आला आपलं? 3387 भागिले 9900. ओके, राईट. सर अशा पद्धतीने हा दुसरा फॉर्म्युला, करेक्ट? याच पद्धतीने हा फॉर्म्युला वापरून तुम्ही मला याचं उत्तर काढून द्याल. हिंट देतो, याच्यात AB आहे 0 0, CD आहे 67. क्लिअर? ओके, याच्यावर पुढे सोडवा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जरूर आन्सर कळवा. राईट, इथे आपण थांबू. पुढच्या याच्यामध्ये आपण परिमेय संख्यांवरच्या पुढच्या क्रिया बघू. Right, thank you very much.